पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नायजेरियाचे राष्ट्रपती गुला टिनुबू यांच्याशी द्विपक्षीय चर्चा. सांस्कृतिक देवाणघेवाण, सर्वेक्षण सहकार्य आणि सीमाशुल्क सहकार्य या क्षेत्रांमध्ये सामंजस्य करारांवर झाल्या स्वाक्षऱ्या. नायजेरियाच्या Grand Commander of the Order of the Niger या सर्वोच्च पुरस्कारानं पंतप्रधान सन्मानित. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात. प्रचारसभा, रोड शो आणि रॅली यांचा सर्वच राजकीय पक्षांकडून धडाका. कृषी सन्मान योजना, पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी वरदान. सोयाबीन, कापूस यांच्या हमीभावानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. शिवराजसिंह चौहान. दिशाभूल करणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका असं सांगून महायुतीच्या कामाची पोचपावती राज्यातली जनता देईल असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी महागाई, बेरोजगारी अशा विविध मुद्द्यांवरून सरकारला केलं टीकेचं लक्ष्य. आणि भारताच्या लांब पल्ल्याच्या पहिल्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची ओदिशाच्या किनारपट्टीवर अब्दुल कलाम बेटावरून यशस्वी चाचणी.